Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आहोत मार्केटमध्ये. म्हणजे भाजी घ्यायची होती आणि कांदे, बटाटे, लसूण सगळं संपलं होतं घरातलं, तर ते घेण्यासाठी आम्ही निघालो आहोत. आणि आमच्याबरोबर वैभव पण येणार आहे आता. तर इथे वैभवने म्हणजे पार्किंगमधून फक्त गाडी काढण्यासाठी तो बोलत होता आणि त्याला आम्ही काही सहसा गाडी देत नाही, पण फक्त की इथून पार्किंगमधून फक्त खाली घेतो तो गाडी, म्हणजे जास्ती काय पुढे वगैरे नेत नाही. आणि आम्ही काय त्याच्या हातात चावी वगैरे ठेवत नाही किंवा घरामध्ये सुद्धा साहेब चावी ठेवत नाहीत, चावी घेऊनच जातात ते कामावरती. त्यामुळं म्हणजे आणि तो आम्हाला विचारल्याशिवाय कधीच, म्हणजे परवानगी घेतल्याशिवाय कधीच गाडीला हात लावत नाही. आणि बस इथून ते इथपर्यंतच त्याची हद्द आहे आणि याच्या पुढे तो कधीच गाडी घेऊन जात नाही, कारण इथपर्यंतच त्याची हद्द आहे. आणि याच्या पुढे मग साहेबच गाडी चालवतील आणि फक्त तो पार्किंगमधून बाहेर गाडी काढतो एवढंच फक्त. आणि आता इथे आम्ही निघालो आहोत मार्केटला. आणि आता गेटच्या बाहेर निघाल्यावरती इथं साईडलाच बघा आमची ही सोसायटी दिसते पूर्ण. म्हणजे हे पूर्ण कॉम्प्लेक्स जे आहे ते 9 विंग्सचं आहे आणि अतिशय बाहेरून सुंदर दिसतं. आणि इथे आता आम्ही आलो आहोत होलसेल दुकानामध्ये. तर इथे म्हणजे भाज्या थोड्याशा स्वस्त दरात भेटतात, त्यामुळं आम्ही इथं हप्त्यातून एकदा म्हणजे हप्त्याभराच्या पूर्ण भाज्या घेऊन जातो. आणि भाज्या जर फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवल्या, म्हणजे आपण काळजी घेऊन ठेवल्या तर भाज्या हप्ताभर व्यवस्थित टिकतात. त्यामुळं आम्ही हप्त्याभराच्या भाज्या घेऊन जातो. आणि तिथे आसपास आमच्या दुकानं जे आहेत भाज्यांची, तिथं थोडंसं महाग भाज्या असतात, त्यामुळं आम्ही नेहमी इथं स्टेशनच्या इथं बाजूला येऊनच ह्या होलसेल मार्केटमधूनच सगळ्या भाज्या घेऊन जातो. तरी पण नाही नाही म्हणता म्हणजे हप्त्याभराच्या भाज्या जर घ्यायच्या असतील तर एक 500ची नोट इथं संपून जाते. आणि तसं तर भाज्या खूप महागलेल्या आहेत आणि त्यामुळं म्हणजे आता हे लसूणच बघा ना, म्हणजे 80 रुपये पाव लसूण झाला आहे. म्हणजे अशा प्रकारे भाज्यांचे म्हणजे प्रचंड दरवाढ झालेली आहे. त्यामुळं कितीही केलं तरी म्हणजे 500ची नोट तरी जातेच कमीत कमी. आणि ते बाजूला मी एक किराणा दुकान आहे, तर तिथून मी साहेबांना सांगितलं की मला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेऊन द्या, कारण मला संडेच्या दिवशी म्हणजे मंचुरीयन बनवायचा माझा बेत होता आणि त्यामुळं मी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा संपला होता, तर ते घेण्यासाठी सांगितलं. आणि इथं वैभवचं धडपड चालू होती की मला शावरमा खायचा आहे, मला चला दुकानामध्ये मला शावरमा खायचा आहे. तर आता आम्ही इथून निघणार आहोत, म्हणजे स्टेशनच्या बाजूला भेटतो शावरमा, तर तिथं शावरमा खाण्यासाठी निघालो आहोत आम्ही. म्हणजे वैभवलाच ते खायचं होतं, बाकी आम्हाला तर आवडलं नाही दोघांना पण. पण एक अनुष्काला घेतलं आणि एक वैभवला घेतलं.
आणि इथे हे बघा, हे शावरमा बनवण्याची तयारी चालू आहे. आणि वैभव दादा खुश झाला म्हणजे शावरमा घेतला म्हणून, कारण त्याला आवडतो. आणि इथे आता आम्ही घरी निघालो आहोत. तर इथं आम्ही नदीपर्यंत पोहोचलो आणि ही बघा, ही उल्हास नदी आहे आणि खूप म्हणजे याची रुंदी जास्ती आहे आणि मोठी नदी आहे. 12 महिने या नदीला पाणी असतं आणि ही पुण्यावरून नदी येते आणि पावसाळ्यात तरी पूर्ण पुलापर्यंत नदीचं पाणी टच झालं होतं. आणि आता इथे घरी आल्या आल्या मला भाज्या धुवून ठेवायच्या होत्या, तर साहेबांनी सांगितलं की मंचुरीयन आत्ताच बनव, संडेला वगैरे आपण दुसरं काहीतरी बनवू, आत्ता मंचुरीयन बनव. आणि मुलांसाठी तर शावरमा आणला होता, त्या दोघांनी शावरमा खाल्ला, पण साहेबांना मंचुरीयन खाण्याची इच्छा होती, तर त्यांच्यासाठी मी इथे मंचुरीयन बनवणार आहे. आणि त्यासाठी मी ते कोबी किसून घेतली होती आणि थोड्या वेळ असंच ठेवली होती. त्यानंतर त्याला पाणी वगैरे सुटतं, तर ते पाणी घट्ट असं पिळून काढायचं असतं आणि हे खूप महत्त्वाची स्टेप आहे. हे पाणी जर असं पिळून नाही काढलं तर मग मंचुरीयन व्यवस्थित बनत नाहीत. आणि मग पाणी सगळं घट्ट पिळून काढल्याच्या नंतर मी त्याच कोबीमध्ये एक वाटी मैदा टाकला होता, म्हणजे छोटीशी वाटी आहे, जास्ती मोठी नाही. आणि त्यानंतर अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकलं होतं. तर कॉर्नफ्लॉवर म्हणजे जेवढं टाकाल तेवढं म्हणजे जास्ती कुरकुरीत होतं, त्यामुळं मी नेहमी म्हणजे मैद्याच्या अर्धच असं कॉर्नफ्लॉवर टाकत असते. आणि याच्यामध्ये मी टाकलेला आहे थोडासा असा खाण्याचा कलर, म्हणजे कलर आपण जास्ती वापरायचा नसतो खाण्यामध्ये, पण थोडंसं म्हणजे दिसायला चांगलं दिसलं पाहिजे. या ठिकाणी आपण काश्मीरी लाल मिर्च वगैरे पण टाकू शकतो म्हणजे कलर येण्यासाठी. आणि आता माझ्याकडे नव्हती म्हणून मी खाण्याचा कलरच टाकला थोडासा. आणि त्यानंतर मी ते अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहे 1 चमचा, याच्यामुळं म्हणजे अजून टेस्ट चांगली लागते याची. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ वगैरे टाकून हे सगळं मिश्रण जे आहे हे मी व्यवस्थित मळून घेणार आहे. आणि याच्यामध्ये थोडंसंही पाणी नाही टाकायचं, म्हणजे घट्ट होईल पण नंतर त्याला आपोआप पाणी सुटतं, त्यामुळं थोडंसंही पाण्याचा वापर करायचा नाही याला. आणि हे इथं मी पीठ व्यवस्थित मळून घेतलं आणि त्यानंतर मी लगेच मंचुरीयन तळायला चालू केलेत, म्हणजे थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये मंचुरीयन व्यवस्थित तळून घेणार आहे. आणि जास्ती पण गॅस फास्ट ठेवायचा नाही की, कारण म्हणजे कसं होतं की वरतून मंचुरीयन करपतात पण आतमधून कच्चे राहतात, त्यामुळं म्हणजे मीडियम गॅसवरतीच हे मंचुरीयन व्यवस्थित असं तळून घ्यायचे. आणि आता इथे सगळे मंचुरीयन माझे तळून झालेले आहेत. तर मी सोबतच इथे चटणीची तयारी करणार आहे, म्हणजे मंचुरीयन सोबत जी खाण्याची चटणी असते त्याची तयारी करणार आहे. तर इथे मी घेतलं आहे एवढंसं अद्रक घेतलं आहे आणि 7-8 मिरच्या घेतल्या आणि म्हणजे लसणाच्या पाकळ्या घेतल्या 2-4, म्हणजे लसणाच्या पाकळ्या खूप मोठ्या मोठ्या होत्या त्यामुळे मी 2-4 घेतल्या. जर लहान पाकळ्या असतील तर तिथं 8-10 पाकळ्या लागतात आपल्याला.
आणि आता मी याची चटणीची तयारी करणार आहे. आणि हे असं काहीतरी आपण घरामध्ये बनवून जेव्हा आपण आपल्या घरच्या लोकांना खाऊ घालतो तेव्हा एक मनामध्ये वेगळाच आनंद होतो. आणि म्हणजे कोणीतरी जर म्हणलं की हां खूप छान झालं आहे, टेस्टी झालं आहे असं जर म्हणलं तर मग जेवढं म्हणजे मेहनत केलेली असते ते सगळंच सार्थक होतं. त्यामुळं म्हणजे मी नेहमी प्रयत्न करते की बाहेरून आणण्यापेक्षा म्हणजे घरातच आपल्या अशा वस्तू काहीतरी बनवून खाऊ घालायचं. आणि ते आता मी लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. साधारणतः म्हणजे जे टपरीवरती किंवा दुकानामध्ये जे मंचुरीयन भेटतं ते लोकं म्हणजे लसूण असं सोलून वगैरे घेत नसतात, ते त्याचे सालीसोबतच ते लसूण वाटत असतात. आणि इथे बघा मी दाखवते प्रत्येक आता 2 वेळा मी दाखवलं की काय काय घ्यायचं आहे ते. आणि आता मी ते हे सगळं मिरची, अद्रक आणि लसूण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि मिरच्या कच्च्याच वाटायच्या, त्याला भाजायची वगैरे काही गरज नाही लागत. आणि साहेबांचं सारखं चालू होतं, काय किती वेळ लागेल, झालं का नाही अजून. आणि मी घाई गडबडीने पटापट करत होते. आता फक्त चटणी बनवायची राहिली होती आणि चटणीला जास्तीत जास्त 5 मिनटं लागणार होते. तर इथे आता मी वाटायला घेतलं होतं, पण बघते तर काय लाईटच गेली होती इथे. म्हणजे पोपट झाला माझा एकदम. म्हणजे जनरेटर आहे घरामध्ये, पण मी मिक्सर वगैरे लावत नाही. जनरेटरवर जर चालू असेल तर मी मिक्सर लावत नाही, कारण एकदा मी मिक्सर लावलं होतं तर ते काहीतरी मिस्टेक झाली होती. म्हणजे बटन जरी बंद असलं तरी बल्ब चालूच असायचा, अशी मिस्टेक झाली होती. त्यामुळं मग मी म्हणजे लाईट गेली तर मिक्सर लावत नाही. आणि साहेब पण बोलले की जेव्हा लाईट येईल तेव्हा मिक्सर लाव, आता काही लावू नको आणि थोड्या वेळ वाट बघूया, जर नाही आली तर मग शेजवान चटणीसोबत खाऊया. आणि त्यानंतर आम्ही लाईटीची भरपूर वेळ वाट बघितली, पण लाईट काय आली नाही. आणि मग शेवटी सगळ्यांनी म्हणजे असंच मंचुरियन खाल्लं शेजवान चटणीसोबत. आणि म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्ती मंचुरियन तर त्याच्यामध्ये संपलं होतं. आणि त्यानंतर मी इथं म्हणजे खूप उदास होऊन असं दाखवत होती की मंचुरियन बनवलं एवढ्या मेहनतीनं, पण चटणी बनवण्यासाठी लाईट नव्हती, त्यामुळं ते राहूनच गेलं. आणि जाऊ दे आता, होत असतं कधीतरी. <laughs> म्हणजे मी इथं म्हणजे खूप आवडीने इथं काहीतरी बनवायला गेली आणि पोपट झाला माझा. मी अगोदर करायला पाहिजे होतं की म्हणजे ते मिक्सरमध्ये वाटून घेण्याचं काम अगोदर मी करायला पाहिजे होतं, त्यानंतर मग बाकीचा ओटा ठेवा करायला पाहिजे होता. पण मी ते विसरले आणि बाकीचं सगळं केलं आणि जे मेन महत्त्वाचं काम होतं वाटायचं तेच राहून गेलं.
आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून झाल्याच्या नंतर मग इथे साहेबांनी म्हणजे रोपं लावायला सुरुवात केली, कारण त्यांना म्हणजे दिवसा टाईम भेटत नाही. आणि मी लावणार होती पण मला काही जास्ती याच्यातलं माहिती नाही, रोपं कशी लावायची वगैरे ते मला माहिती नव्हतं आणि ते सगळं साहेबांना माहिती होतं. त्यामुळं त्यांनी सांगितलं होतं की राहू दे, माझं मी लावेन एखाद्या दिवशी. मग आता आमचं जेवण वगैरे झाल्याच्यानंतर, फ्री झाल्याच्यानंतर मग यांनी रोपं लावायला सुरुवात केली इथे. आणि ते मराठी बिग बॉसचं एवढं येड लागलं यांना की ते रोपं लावायला घेतलेत पण बाजूलाच मोबाईल चालू आहे, म्हणजे बिग बॉस बघायला चालू आहे आणि सोबत काम पण चालू आहे. आणि हे रोपं लावायचं काम जवळजवळ 5-6 दिवस झालं रखडलं होतं, म्हणजे आणल्यापासून असंच ठेवलं होतं आम्ही. त्याला मी रोजच्या रोज पाणी वगैरे घालत होती, पण ते फुलदाणीमध्ये लावण्याचं काम बाकी होतं. तर फायनली आज ते काम पूर्ण होत आहे. आणि आता फायनली इथे सगळी रोपं लावून झालेली आहेत. आणि हे बघा असे लाईनीत वगैरे ठेवून याच्यामध्ये साहेब खात टाकून घेत आहेत. आणि हे बघा हे बाजूला जे झेंडूचं फूल दिसतंय ते हे रोप लावण्याच्यामध्ये म्हणजे ते फूल तुटून पडलं तर, आणि एकच असं सुंदर फूल उगवलं होतं ते पण हे यांनी रोप लावण्याच्या नादामध्ये हे तुटलं. आणि ते आता खात व्यवस्थित टाकून, म्हणजे 2 पॅकेट होते खातचे, ते व्यवस्थित टाकून घेतले साहेबांनी. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी देत आहे तिथे.
जास्त नाही पडलं ते ऑलरेडी पावसाने जास्त हे झालेलं आहे, माती भिजलेली आहे जास्ती.
नाही, हे जे आपण नवीन झाडं लावलेत ना, ही माती ना अर्धे खाली लगेच.
हम्म. सोक होते.
आणि फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. आणि ही आमच्या किचन गार्डनमधली सगळी रोपं तुम्हाला कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.